तंबाखूमुक्त हर्बल हुक्का पार्लरसाठी तंबाखूयुक्त हुक्का पार्लरचे नियम लागू होणार नाहीत, असं उच्च न्यायालयानं याआधी स्पष्ट केलं. हर्बल हुक्का पार्लर चालवणाऱ्या रेस्टॉरंट चालकाला त्यावेळी न्यायालयानं दिलासा दिलाय. त्यानुसार हर्बल हुक्का पार्लरला परवानगी मिळाली आहे. त्यानुसार सर्वत्र हर्बल हुक्का पार्लर सुरू आहेत. सिगारेट आणि अन्य तंबाखूजन्य उत्पादने कायद्यात सुधारणा करण्यात आली असून हुक्का पार्लरवर मुंबई महापालिकेकडून कारवाई करण्यात येत आहे. या कारवाई विरोधात रेस्टॉरंट चालक अली रेझा अब्दी यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेनंतर त्यावेळी सुनावणी झाली होती. त्यावेळी हुक्का पार्लरबाबत अद्याप राज्य सरकारनं मार्गदर्शक तत्त्वे निश्चित केलेली नाहीत. त्यामुळे कोणत्या आधारावर कारवाई केली जाते, असा प्रश्न याचिकेदाराने उपस्थित केला होता. त्यानुसार हर्बल हुक्का पार्लरला परवानगी देण्यात आली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.